नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पांडुरंग कल्याणकर आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण पाह पाहणार आहोत सोलार पंपविषयी माहिती. विशेषतः या व्हिडिओमध्ये आपण शक्ती सोलार पंपाविषयी माहिती घेणार आहोत आणि तो तीन एच पीचा सोलार पंप आहे. आपल्या मनामध्ये अनेक शंका असते की आभाळ असल्यानंतर हा सोलार पंप व्यवस्थित चालतो की नाही, आभाळ असल्यानंतर त्यातून काही पाणी बाहेर येते की नाही. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या ह्या ज्या सर्व शंका आहेत त्या सर्व शंका दूर होतील. आपण जो व्हिडिओ बघणार आहोत या व्हिडिओमध्ये आपण गणेश बजमाळी यांच्या शेतावर चा व्हिडिओ आहे. गणेश बजमाळी हे फुलंब्रीचे रहिवासी आहेत आणि फुलंब्री हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असलेले गाव आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर चॅनलला लाईक करा, तसेच सबस्क्राईब करण्यास म्हणजे चॅनलचं सदस्यत्व घेण्यास विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत असाल की या ठिकाणी हे जे पाणी पडतंय ते सोलारच्या सहाय्याने पडतंय. पूर्ण या ठिकाणी आभाळाचं वातावरण आहे. हा ऑगस्ट महिना आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये महिन्यामध्ये पूर्ण आभाळ असताना सुद्धा या सोलारमधून एवढ्या जोरामध्ये पाव पाणी पडतंय. म्हणजे कुठल्याही सूर्यप्रकाशाचे एक किरण सुद्धा नसताना या विहिरीवर बसवलेली ही सोलार मोटार आहे. आणि हा जो पंप आहे तर आता आपल्याला पुढची माहिती मा मामा होतील. मामा, कितीचा पंप आहे?
तीनचा.
तीनचा. ओके, आपलं पूर्ण पूर्ण नाव काय म्हटलात?
तीन गणेश खंडू बजमाळी.
हां, गणो गणेश खंडू बजमाळी हे फुलंब्रीचे रहिवासी आहे आणि फुलंब्रीच्या परिसरामध्येच त्यांनी हे सोलार प्लेट बसवलं आहे. कोणत्या कंपनीचा आहे सोलार हा?
शक्ती.
शक्ती कंपनीचा सोलार आहे. किती एच पीचा आहे?
तीन एच पीचा आहे सर.
तीन एच पीचा आहे. आणि तीन एच पीच्या सोलारवर तुम्ही बघत असाल की चांगल्या प्रकारचं पाणी या ठिकाणी पडत आहे. एकूण किती प्लेट आहेत या?
दहा.
हां, दहा प्लेट बसवल्या आहेत. आणि तुम्ही बघत असाल की मोठा असा बेस आहे याला आणि मजबूत अशा प्रकारचं फाउंडेशन या कंपनीनं दिलेलं आहे. मजबूत फाउंडेशन दिलं आहे. अदानीच्या प्लेट्स आहेत. ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या अदानीच्या आहेत. शक्तीचा जे आहे शक्ती कंपनीच्या माध्यमातून जर आपण प्लेटवर जर बघितलं तर तुम्हाला ते अदानी असं स्पष्ट नाव दिसेल. ओके, तर तर मामा याला काही आतापर्यंत काही अडचण वगैरे काय आली का?
काहीच नाही आली सात वर्षात.
ओके, सात वर्ष झाली तुम्हाला बसून.
सात वर्ष.
तर बघा, तुम्ही हे जे महाराष्ट्र शासनानं जी योजना दिली या या संदर्भात काय मत आहे तुमचं?
ही योजना खूप चांगली सर आणि लाईटीपेक्षा खूप चांगली आहे. आणि कधी रात्रीचं पाणी भरायचं काम नाही, काही नाही, काही नाही, कधी चालू करा.
ओके, धन्यवाद मामा. तर मामाने सांगितलं आहे आपल्याला की महाराष्ट्र शासनाला जी मागेल त्याला सोलार कृषी पंप योजना दिलेली आहे त्या संदर्भामध्ये मामा अत्यंत खुश आहेत. या ठिकाणी आपल्या सावतामाळी महाविद्यालयाच्या मॅडम ज्या आहेत, मराठी विभागाच्या विभाग प्रमुख राजश्री पवार मॅडम सुद्धा ती पाहणी करण्यासाठी आले होते. तर एकंदरच शासनाच्या योजनेमुळं शेतकऱ्यांना रात्रीचं भिजवण्याची गरज पडत नाही आहे आणि दिवसा त्यांना जेव्हा लागेल तेव्हा ते मोटार चालू क करू शकतात. आपण सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा असं त्यांचं मत आहे. धन्यवाद व्हेरी मच.
Doctor Pandurang Kalyankar, cameraman from Phulambri.